जय हिंद भावांनो. तर बघा, जो आता आरोग्यसेवकचा पेसा जिल्ह्याचा पेपर बाकी आहे ना, त्यांच्यासाठी आरोग्यसेवकचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत अवकाशमोहीमा या चॅप्टरवर आधारित, की जिथून प्रश्न डायरेक्ट डायरेक्ट विचारले गेलेले आहेत झालेल्या पेपरला, तेच प्रश्न तुम्हाला इथं महत्त्वाचे आहेत. बघा लक्ष द्या कोणते, तर एक एक प्रश्न घेऊ आपण, बघा लक्ष द्या. तर बघा हा पहिला प्रश्न काय म्हणतो प्रश्न हा, अवकाशयानातून अवकाशात जाणारा सर्वप्रथम मानव युरी गागारिन कोणत्या देशाचा आहे? चार पर्याय समोर आहेत आणि याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2. हा बरोबर ऐकलं, रशिया. रशियाचा आहे बघा युरी गागारिन आणि अवकाशयानातून अवकाशात जाणारा तो सर्वप्रथम मानव ठरला. 1961ला हा युरी गागारिन अवकाशात गेला होता. आणि जर तुम्हाला असं विचारलं की चंद्रावर प्रथम पाऊल ठेवणारी व्यक्ती कोण, तर मग ती आहे नील आर्मस्ट्रॉंग 1969ला अमेरिका या देशाची. हा. आणि जर असं विचारलं की भारताचा अवकाशात म्हणजे अंतराळात जाणारा पहिला व्यक्ती कोण आहे, तर राकेश शर्मा. 1984ला रशियाच्या अवकाशयानातून पृथ्वीच्या परिक्रमा केल्या होत्या राकेश शर्मांनी. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, नासा यातील यसचा अर्थ काय? तर तुमच्यासमोर चार पर्याय आहेत आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अवकाश. हा बरोबर ऐकलं, स्पेस म्हणजेच National Aeronautics Space Administration NASA. NASA जी आहे ना ही अमेरिकेची अवकाश संशोधन संस्था आहे. भारताची जर पाहिलं तर भारताची इस्रो ही अवकाश संशोधन संस्था आहे. भारताच्या अवकाश संशोधन संस्थेची स्थापना कधी झाली, मुख्यालय कधी आहे, हे सर्व डिटेलमध्ये पुढं आपल्याला प्रश्न याच्यावर आहेत. प्रश्न क्रमांक 3, डॉट डॉटमुळे जग हे एक वैश्विक खेडे झालेलं आहे. त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, कृत्रिम उपग्रहामुळं. हे बघा, कृत्रिम उपग्रहामुळेच आपण मोबाईलवर बोलू शकत आहे की नाही, ज्या वेव आहे त्या वेव्हमार्फत. तसंच आता जे काही मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवणार आहे बनवून, हे पण या कृत्रिम उपग्रहामुळे शक्य होत आहे ना, म्हणून जग हे वैश्विक खेळ झालेलं आहे. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, की काय म्हणतो हा प्रश्न, अवकाश मोहिमांचे महत्त्व याबाबत खालील विधाने लक्षात घ्यायचे आहेत आणि नंतर काय करायचं आहे, अयोग्य पर्याय निवडायचा आहे. आता अयोग्य पर्याय निवडायचा, चारपैकी चार पर्याय नीट वाचा. तर पहिला पर्याय नैसर्गिक आपत्तींची पूर्वसूचना मिळणं, दुसरा लढाईत शत्रूंची स्थिती समजणं, तिसरा भूगर्भात खनिज साठा दडपवून ठेवणं. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 3, कारण भूगर्भात खनिज साठा जो आहे तो शोधायचा आहे, ते उघड करायचं आहे, हे अवकाश मोहिमेचं महत्त्व आहे, पण दडपवून ठेवणं हे नाही बेटा. चला ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, पर्याय क्रमांक 5, पहिला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? चार पर्याय समोर आणि याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक हा 3 नंबर, स्पुटनिक. रशियाचा पहिला कृत्रिम उपग्रह आहे स्पुटनिक. आता काही जण म्हणतील आर्यभट्ट, आर्यभट्ट हा भारताचा आहे बेटा आणि आर्यभट्टावर पुढं प्रश्न आहेतच तुम्हाला. चला, स्पुटनिकबद्दल लक्षात ठेवा की स्पुटनिकबाबत लक्षात ठेवायचं काय की हा 1957ला रशियानं पाठवला होता आणि स्पुटनिक हा पहिला कृत्रिम उपग्रह ठरला होता. चला ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, अचूक नसलेला पर्याय निवडायचा आहे. चार पर्याय समोर आहेत आणि योग्य पर्याय असणार आहे काय? तर बघा, 1 नंबर काय म्हणतो, इनसॅट आणि जीसॅट हवामान उपग्रह आहेत. दिशादर्शक जो उपग्रह आहे तो IRS आहे आणि सैनिकी उपग्रह जो आहे संरक्षणात भूप्रदेश माहिती देणार आहे. तर यातला पर्याय क्रमांक 2 जो आहे तो इनकरेक्ट का? तर हे बघा, दिशादर्शक उपग्रह IRS नाही, IRS नाही हा. याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये इथं तुमच्यासमोर चार्ट दिलेला आहे. बघा, हा चार्ट जो नवीन सिलेबस आहे 10व्या वर्गाचा बुक विज्ञानचं भाग 1 त्याच्यामधलाच आहे हा चार्ट आणि इथूनच प्रश्न तुम्हाला येत आहेत, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे, मी पेन घेतो, बघा लक्ष द्या, तुम्हाला समजावून सांगतो काय चार्ट आहे हा. तर बघा, हवामान उपग्रह याच्यावरही प्रश्न तुम्हाला आलेले आहेत. तर ते आहेत बघा, हवामान उपग्रह तुम्हाला इनसॅट आणि जीसॅट आणि प्रक्षेपक आहे यांचा GSLV, GSLV हा, कळालं का? चला ठीक आहे, नेक्स्ट पुढचं. आता जर मी तुम्हाला बोललो की दळणवळण उपग्रह कोणते आहेत, तर ते आहेत बघा इनसॅट आणि जीसॅट, म्हणजे सेमच, आणि यांचा प्रक्षेपकसुद्धा सेम आहे GSLV. आता जर मी तुम्हाला असं बोललो की ध्वनिचित्र प्रक्षेपक उपग्रह कोणते आहेत, ध्वनिचित्र उपग्रह प्रक्षेपक ग्रह आहेत तेच इनसॅट आणि जीसॅट आणि GSLV. म्हणजे याचा अर्थ काय की याचा अर्थ असा आहे की पहिले तीन प्रकारचे जे काही उपग्रह आहेत तर हे हवामान उपग्रह, दळणवळण उपग्रह आणि ध्वनिचित्र प्रक्षेपक उपग्रह, तर हे सर्वच्या सर्व काय आहेत INSAT, GSAT, INSAT, GSAT, INSAT, GSAT आणि यांचा प्रक्षेपक आहे GSLV, GSLV आणि GSLV. कळतंय का? आणि याचं शॉर्ट ट्रिक्स बघा मी इथं बाजूला करूनच ठेवलेली आहे. शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवायचे असेल तर WCB जे आहेत यांचीही आहेत. WCB म्हणजे काय की इथं वेदर सॅटेलाईट, त्यानंतर इथं हे कम्युनिकेशन सॅटेलाईट आणि हे ब्रॉडकास्टिंग सॅटेलाईट, हा लक्षात ठेवा. आता यांचा उद्देश काय आहे, या उपग्रहांचं कार्य काय आहे, कार्य काय आहे, उद्देश काय आहे, तर बघा लक्ष द्या की हवामान उपग्रह जे आहेत यांचं कार्य आहे हवामानाचा अभ्यास आणि हवामानाचा अंदाज वर्तवणं. कळालं? चला ठीक आहे. जर तुम्हाला मी बोललो की दळणवळण उपग्रह जे आहेत यांचा उद्देश काय आहे, तर मग ते उद्देश आहे त्यांचा की जगभरातील वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये विशिष्ट लहरीद्वारे संपर्क प्रस्थापित करणं. जर मी बोललो तुम्हाला ध्वनिचित्र प्रक्षेपक उपग्रहाचा उद्देश काय, तर दूरचित्रवाणी कार्यक्रमाचं प्रक्षेपण करणं. आणि जर दिशादर्शक उपग्रह बोललो तर पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणाचे भौगोलिक स्थान म्हणजेच त्या स्थानाचे अत्यंत अचूक अक्षांश रेखांश ठरवणं हे आहे. आता जर मी तुम्हाला बोललो सैनिकी उपग्रह, कोणते सैनिकी उपग्रह, तर हे संरक्षण दृष्टिकोनातून भूप्रदेशावरील माहिती संकलन करतात, हे लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचा जर दिशादर्शक उपग्रह जर बोललो तर तो IRNSS आहे, कळालं का? आणि तो म्हणजेच PSLV आहे, म्हणजे प्रक्षेपक, त्याचा प्रक्षेपक काय PSLV, हे पण लक्षात ठेवा. आणि जर समजा तुम्हाला मी एक बोलतो शेवटचा बघा की पृथ्वी निरीक्षक उपग्रह जर बोललं तर मग तो IRS आहे. IRS काय? पृथ्वी निरीक्षक आहे आणि त्याचा सुद्धा PSLV. म्हणजे या दोन याचे कोणते दिशादर्शक आणि पृथ्वी निरीक्षक उपग्रह जे आहेत यांचे दोघांचेही PSLVच प्रक्षेपक आहेत, पण हा मात्र इथं IRNSS आणि इथं IRS आहे, कळालं का? चला ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक तुम्हाला 7. जर यम वस्तुमानाचा उपग्रह पृथ्वीच्या केंद्रापासून R उंचीवर व पृष्ठभागापासून H उंचीवर VC या चालीने परिभ्रमण करत असेल तर त्यावर कार्य करणारे अभिकेंद्री बल किती असेल? तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे बेटा पर्याय क्रमांक 1. तर चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. काय म्हणतो प्रश्न क्रमांक 8 बघा की अयोग्य पर्याय निवडायचा आहे, म्हणजे चूक पर्याय निवडायचा आहे. तर बघा हा प्रश्न क्रमांक तुमच्यासमोर 8वा, याचे चारीच्या चारी पर्याय वाचायचे आणि अयोग्य पर्याय निवडायचा म्हणजे चूक असलेला पर्याय निवडायचा आहे. तर पहा याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 4. वरीलपैकी 1 आणि 3 दोन्ही चूक आहेत. का बरं? की पहिला पर्याय तुम्हाला काय बोलतो, उपग्रहाचा विशिष्ट वेग जो आहे हा विशिष्ट वेग VC वस्तुमानावर अवलंबून असतो, असतो नाही, तर हे नसतो आहे. नीट बुकमध्ये तुम्ही वाचा बघा काय आहे, नसतो. आणि याच्यावर प्रश्न बनलेला आहे बरं का, आता सांगतो आरोग्यसेवकला. त्यानंतर पर्याय क्रमांक 3 काय बोलतो की उपग्रह प्रक्षेपण न्यूटनच्या दुसऱ्या नियमावर आधारित बोलतो ना, नाही दुसऱ्या नाही राजा, तर हे तिसऱ्या नियमावर आधारित आहे. आणि न्यूटनच्या नियमावर तुम्हाला मी लेक्चर अपलोड केलेलंच आहे, ते बघून घ्या. चला ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. ध्रुवीय कक्षांची भूपृष्ठापासूनची उंची डॉट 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 असते. तर ध्रुवीय कक्षा म्हणजेच काय, तर मध्यम कक्षा. ध्रुवीय कक्षा म्हणजेच काय, तर मध्यम कक्षा. तर ही जे काय उंची आहे ही डॉट डॉट ते डॉट डॉट असते, म्हणजे पर्याय क्रमांक याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2, 2000 ते 35,780 किमी दरम्यान. आणि जर समजा तुम्हाला असं विचारलं की मग निम्न कक्षा, तर निम्न कक्षा याच्यापेक्षा कमी असणार 2000च्या खाली, तर 180 ते 2000 किमी, म्हणजे इथून तुम्हाला 180पर्यंत खाली यायचं 2000पर्यंत, ही काय राहील? निम्न राहील. पण जर समजा तुम्हाला जर विचारलं की उच्च काय असेल तर मग ती असणार तुम्हाला 35,780च्या पुढं. म्हणजे तुम्ही हे एक ऑप्शन लक्षात ठेवला मध्यमचा की तुम्हाला उच्च आणि निम्न याच्यावरूनच लक्षात ठेवता येईल आणि त्याच्यावर प्रश्न बनलेले आहेत. माझ्याच पेपरला प्रश्न होते बघा. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, स्वयं नावाचा उपग्रह COEP म्हणजेच हे एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे पुण्याचं, त्या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी एक लहान उपग्रह डॉट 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 साली अवकाशात पाठवला. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2016ला, म्हणजेच 4 नंबर ऑप्शन, स्वयं हा उपग्रह पाठवला पुण्यातील एक इंजिनिअरिंग कॉलेज COEP. हा प्रश्न क्रमांक 11, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलापासून मुक्त करून एखादं जर यान अंतराळात प्रवासासाठी पाठवायचं तर त्यासाठी प्रक्षेपकाची गती कमीत कमी किती लागेल? तर 4 पर्याय समोर आणि याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 4, 11.1 मीटर सेकंद. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, इस्रोने चंद्रयान 1 कधी पाठवलं? इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आपल्या भारताची आहे आणि याची स्थापना वगैरे याच्यावर प्रश्न आहे. पुढं चला, ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 2008ला. हा प्रश्न क्रमांक 13 काय म्हणतो? इस्रोने अत्यंत कमी खर्चात नोव्हेंबर 2013मध्ये प्रक्षेपित केलेले मंगलयान मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित केले व मंगळाचा पृष्ठभाग व वायुमंडळ याची माहिती डॉट डॉटमध्ये मिळवली. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच सप्टेंबर 2014ला. आता नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, कोलंबिया अवकाशयानाचा स्फोट झाला आणि कल्पना चावला यांचा डॉट डॉट साली मृत्यू झाला. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 1 फेब्रुवारी 2003ला. तर बघा प्रश्न क्रमांक 15 काय म्हणतो की भारताने प्रक्षेपणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्षेपक तयार केले की जे डॉट डॉट वजनापर्यंतचे उपग्रह सर्व प्रकारच्या कक्षांमध्ये प्रस्थापित करू शकतात. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2, 2500 kg. आता प्रश्न क्रमांक 16, चांदीपूर अग्निबाण प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा. आणि इतर पण लक्षात ठेवा, अग्निबाण प्रक्षेपण केंद्र कोणते कोणते आहेत बघा, थुंबा, श्रीहरिकोटा आणि चांदीपूर. तर थुंबा आहे तुम्हाला तिरुवनंतपुरम, हे पहिलं आहे 1963ला स्थापन केलेलं भारताचं.
आणि श्रीहरिकोटा आहे आंध्र प्रदेशला, चांदीपूर आहे ओडिशाला. हे अग्निबाण प्रक्षेपण केंद्र आहे, तर हे लक्षात ठेवा. आता अवकाश संशोधन संस्था पहा, तर अवकाश संशोधन संस्था तुम्हाला विक्रम साराभाई अवकाश केंद्र, सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्र आणि स्पेस ॲप्लिकेशन सेंटर. तर विक्रम साराभाई अवकाश केंद्र कुठं आहे? तिरुअनंतपुरमला. सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्र कुठं आहे? श्रीहरिकोटाला. आणि स्पेस ॲप्लिकेशन सेंटर कुठं आहे? अहमदाबादला. हे अवकाश संशोधन संस्था आहेत आणि हे काय होते? अग्निबाण प्रक्षेपण केंद्र. हा फरक लक्षात घ्या. तर नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर चार पर्याय समोर आणि करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, विक्रम साराभाई. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट अंतराळात कोणत्या वर्षी सोडण्यात आला? तर चार पर्याय समोर आणि करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 19 एप्रिल 1975ला. बघा प्रश्न क्रमांक 19 काय म्हणतो की भारतीय अवकाश संशोधन संस्था कधी स्थापन करण्यात आली? आणि हा पुढचा 20वा प्रश्न शेवटचा आहे, पण हे दोन्ही प्रश्न सोडवण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 1969ला भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रोची स्थापना झाली. आता प्रश्न क्रमांक 20, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचं मुख्यालय कुठे आहे, म्हणजेच इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, बंगळुरूला. ठीक आहे, जय हिंद.